मात्र दुसरीकडे आपल्याला मुंबई, पुणे आणि राज्यभरामध्ये गणपती बाप्पांना निरोप देण्याचा विसर्जन सोहळा पाहायला मिळतोय. बाप्पांचे जे भक्त आहेत ते आज रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि भावपूर्ण अंतःकरणाने बाप्पांना निरोप देत आहेत. मुंबईतली गिरगाव चौपाटी जवळची ही दृश्य आपण पाहू शकतोय.
फोन करके.
रात्रीचे आठ वाजता आहेत. आज सकाळपासून विसर्जन मिरवणुकांना सुरुवात झालेली आहे. मुंबईचा मानाचा गणपती, गणेश गल्लीचा राजा याला भावपूर्ण अंतःकरणाने निरोप देण्यात आला आणि त्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील मोठमोठे जे गणपती बाप्पा आहेत ते आता गिरगाव चौपाटीवरती पोहोचतात. जय्यत तयारी केलेली आहे प्रशासनाने, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी म्हणून जागोजागी सुरक्षा रक्षक देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि नागरिकांनी देखील सहकार्य करण्याचं आवाहन मुंबई पोलीस आणि मुंबई महानगरपालिका प्रशासनानं केलं आहे. तर दुसरीकडे पुण्यातल्या अलका चौकातली ही दृश्य आहेत. पुण्यातली मिरवणूक अत्यंत पारंपरिक पद्धतीने ढोलताशांच्या गजरामध्ये आणि मराठमोळी संस्कृतीचं दर्शन घडवणारी असते. त्यामुळे मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकीचा जो रंग असतो तो काही औरच असतो. त्यामुळे देशभरातून लोक या ठिकाणी विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी येतात. सध्या गिरगाव चौपाटीवरती आणि जुहू चौपाटीवरती काय सुरू आहे हे सांगण्यासाठी आमचे दोन प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. गिरगाव चौपाटीवरून मनश्री पाठक तर जुहू चौपाटीवरून अक्षय भाटकर आपल्याबरोबर आहे. गिरगाव चौपाटीला आधी जाऊयात. मनश्री, काय वातावरण आहे?
दरवर्षी विसर्जनाच्या दिवशी असतं अगदी तसंच तितक्याच उत्साहाचं वातावरण गिरगावमध्ये आहे आणि त्या वातावरणात अजिबात फरक पडलेला नाही. जरी पाऊस झालेला असला मध्ये तरी सुद्धा सध्या पावसाने जरा विश्रांती घेतलेली आहे. त्याच्यामुळे सार्वजनिक गणेश मंडळांचे जे गणपती आहेत, ज्या मोठ्या मूर्ती आहेत त्या आता विसर्जनासाठी कूच करतायत गिरगाव चौपाटीकडे.
हम्म
सध्याची जर आकडेवारी आपण बघितली तर साधारणपणे अकरा हजार मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन झालेलं आहे. यात घरगुती गणेश विसर्जनाचा जो आकडा आहे तो साधारणतः पाचशे ते सहाशे पर्यंत पोहोचलेला आहे. मात्र कृत्रिम तलावात जे गणपती विसर्जित होतात त्यांचा आकडा सुद्धा अकराशे ते बाराशे आहे. अर्थातच नेहमी आवाहन करण्यात येते महापालिका प्रशासनाकडनं की आपल्या ज्या घरगुती गणपतीच्या मूर्ती असतील, लहान मूर्ती असतील, त्यांचं विसर्जन खास करून अशा कृत्रिम तलावांमध्ये करावं, जेणेकरून चौपाट्यांवर जास्त त्याचा ताण येणार नाही. चौपाटीवर सुद्धा कडेकोट बंदोबस्त सकाळपासून केलेला आहेच, मात्र हा बंदोबस्त आता आणखी टाईट करण्यात आलेला आहे, आणखी कठोर करण्यात आलेला आहे, कारण गर्दी वाढते आहे.
हम्म हम्म
गिरगाव चौपाटीवर या वर्षी सुद्धा लक्षणीय गर्दी आहे आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मध्यंतरी झालेला पाऊस. दुपारपासून सुद्धा पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे दुपारनंतर पाऊस थोडाफार विश्रांती घेईल अशी शक्यता वाटत होती, मात्र पावसाने विश्रांती घेतलेली नाहीये.
तुर्तास गेला एक तास पाऊस जरा थांबलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठी गर्दी गिरगाव चौपाटीकडे येता येताना झालेली आपल्याला दिसते. मात्र ट्रॅफिक पोलिसांनी इथे खूप महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. अगदी पाच पाच मिनिटांच्या अंतराने गाड्या सोडण्यात येत आहेत. जी गाड्यांची वाहतूक आहे ती पाच मिनिटं थांबवली जाते, त्यानंतर भक्तांना सोडण्यात येते. जशी आपण दृश्य बघतोय त्यानुसार भक्तांना आधी सोडलं जातं आणि त्यानंतर रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती सुरळीत केली जाते. त्याचबरोबर गिरगाव चौपाटीवर अगदी काही वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस, त्याचबरोबर राज्यपालांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित झालेले आहे.
हम्म
त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना बघण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी सुद्धा जे व्ही I P stage आहे त्याच्या खाली सुद्धा भक्तांनी खूप मोठी गर्दी केलेली आहे. अर्थातच सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो सुरक्षेचा आणि त्यासाठी मुंबई पोलीस तत्पर आहे. ड्रोनच्या कॅमेराने नजर ठेवली जाते या संपूर्ण परिसरावर. त्यासोबतच स्पेशल कमांड्स आहेत, स्पेशल मार्शल इथे नियुक्त करण्यात आलेले आहेत. अग्निशमन दलाच्या जेटस्की आहेत, बोट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
हम्म
त्याच्यामुळे ganesh visarjan पूर्णतः सुरक्षित व्हावं यासाठी काळजी सुद्धा तितकीच घेतली जाते.
मनश्री, तू आपल्याबरोबर राहास. तिकडे जुहू चौपाटीवरती आपला प्रतिनिधी अक्षय भाटकर आहे. अक्षय, सध्या जुहू चौपाटीवरती काय वातावरण पाहायला मिळतंय? खरं तर जुहू चौपाटीवरती अनेक घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन होत असतं. कसं वातावरण आहे? किती गणेश मूर्तींचं विसर्जन झालंय?
जुहू चौपाटीवरचं वातावरण मी सांगण्यापेक्षा आपण स्वतः या ठिकाणी बघूया की जुहू चौपाटीवर आता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविक जे आहेत ते लोटलेले आहेत, कारण की गेले आज दिवसभर जो पाऊस पडतो त्या दिवसभर पडलेल्या पावसामुळे अनेक भाविक जे आहेत त्यांनी स्वतः जे गणपती आहे त्या गणपतीचं विसर्जन केलं नव्हतं. आता मात्र पावसाने उसंत घेतलेली असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक घरगुती गणपती असेल त्याचबरोबर सार्वजनिक गणपती ते आता जुहू चौपाटीवर येत आहेत आणि त्यांचं विसर्जन या ठिकाणी सुरू आहे. भाविकांचा अलोट जनसमुदाय या ठिकाणी आपण बघू शकतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आल्यामुळे शासनाची जी व्यवस्था आहे ती देखील अतिशय कडेकोट आणि अतिशय चोख अशी या ठिकाणी आहे. पण भाविक जे भाविक आहेत त्या भाविकांची संख्या जी आहे ती आता वाढत चाललेली आहे. ज्या जे मोठे गणपती आहेत अंधेरी, कांदिवली, जोगेश्वरी, सांताक्रूज, विलेपार्ले या संपूर्ण परिसरातले ते सगळे मोठे गणपती हळूहळू आता येऊ लागलेले आहेत. त्याच्यामुळे ते गणपती बघण्यासाठी देखील अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत. जुहू चौपाटी हा आधीच जो परिसर आहे तो अतिशय नयनरम्य असा आहे आणि अनेक विदेशी त्याचबरोबर भारतीय नागरिक देखील मुंबईकर देखील या ठिकाणी येत असतात. त्याच्यामुळे आधीच गर्दी असलेल्या या जुहू चौपाटीवर आता या बाप्पा बाप्पाच्या आपल्या जे विसर्जन आहे त्या विसर्जन बघण्यासाठी देखील अनेक जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे आणि सोबत भाविक तर आहेतच आणि आपल्या बाप्पाचं विसर्जन जे आहे ते अतिशय उत्साहाने या ठिकाणी करत आहेत. प्राजक्ता.